त्यांची मनस्थिती काय होती, त्यांच्या मनात काय शंका होत्या, वापरल्यानंतर आता सीताफळाला त्यांना कसे रिझल्ट आले, डाळिंबाला कसे रिझल्ट आले, त्यांनी फवारणीचं मशीन वापरले, हे सगळे अनुभव ते आपल्याला सांगतील.
नमस्कार, मी अरुण काशीनाथ मुळे.
माईक जवळ का?
हॅलो, मी मुळीक अरुण काशीनाथ, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी 2 वर्ष झालं वॉटर कंडिशन मशीन वापरतो आणि त्याच्यापासून मी फवारणीचं बी मशीन साहेबांनी मला दिलं, म्हणजे तुम्ही वापरताय. फवारणीसाठी माझं जवळजवळ एक 8 दिवसाला 700-800 लिटर पाणी मला फवारणीसाठी लागतं. त्यासाठी मी ही मशीन वापरून बघा म्हणले. त्यासाठी मला औषध आणि तुम्ही कमी वापरा म्हणले ते, आणि त्याचा रिझल्ट चांगला आहे. आणि हे पाण्याच्या मशीननं बी मला ऊसाच्या पिकाला आणि डाळिंबीच्या किंवा सीताफळीच्या 500 ग्रॅमच्या पुढचं मी फळ काढलं या 800-900 ग्रॅमपर्यंत. आणि पानाची क्षमता म्हणजे आता ते राहुल घोरपडे सर त्यांच्या बागेत गेलो होतो, ती स्वतः आले होते, व्यापारी आले होते त्यांच्या बागेत, आमच्या बागेत. त्यांनी बी म्हणजे माझे फळं किंवा पानाचा आकार उकार बघून त्यांनी सांगितलं की तुमच्या फळाला ग्लेजिंग चांगला आहे किंवा पानाला ग्लेजिंग चांगला आहे. त्याचं कारण काय, तर ही वॉटर कंडिशन मशीन, त्याच्यामुळे जे पाणी मुळापर्यंत गेलं किंवा जमीन भुसभुशीतपणा किंवा क्षारयुक्त पाणी जे पिकांना मिळालं, त्याचा मला फायदा सगळ्या गोष्टीत झाला. आणि मी असं सांगतो शेतकऱ्यांना की ज्याच्या पाण्याचं TDS ते संकल्प आहे त्यांनी ती वापरावं आणि आपल्या पिकाला किंवा बाकी सगळ्या गोष्टीला उत्पन्नात वाढ करून घ्यावी.
एक मिनिट, इथे मला एक सांगायचं आहे, यांचं पाणी आहे ना, हे तुमच्या म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या हिशोबाने अतिशय चांगलं पाणी म्हटलं जातं. पण यांच्या पाण्याचा TDS आहे फक्त 790, म्हणजे आधीचा त्यावेळेस होता, हल्ली काही वेगळा झाला असेल तर माहित नाही. एक 790 करा, 790 हे पाणी आहे ना, हे जवळजवळ तुमचं पिण्याच्या क्वालिटीचं पाणी असतं. म्हणजे उजनीचं पाण्याचा TDS 1100 पर्यंत असतो. तर उजनीचं पाणी हे सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधलं सर्वात चांगलं पाणी समजलं जातं. त्यामुळे त्या पाण्याला वाईट असं समजलं जात नाही, पण त्या पाण्यामध्ये पण इतके चांगले रिझल्ट येऊ शकले हे मला इथे सांगायचं.
ह्याच्यापेक्षा जास्त मी पाणी बाहेर बी दुसऱ्या म्हणजे शेतकऱ्यांना देतो आणि त्याच्या माझ्यापेक्षा जास्त त्यांचा अनुभव आहे. ती स्वप्नील शेंडे तुम्हाला अधिक माहिती माझ्यापेक्षा देऊ शकते.
म्हणजे वॉटर कंडिशनर वापरणारी दुसरी पिढी असं म्हणतात.
सर्वांना रामकृष्ण हरी. माझे नाव हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज शेंडे. मी एक भाडे बुद्रुकमध्ये वारकरी शिक्षण संस्था चालवतो. वारकरी शिक्षण चालवता चालवता मी ठरवलं की इतर व्यवसाय बघण्यापेक्षा आपली घरची शेती बघितलेली बरी. त्यामुळे मी शेतीत आणि संप्रदायात पूर्णपणे उतरले असता प्रथम मला थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आला. पाण्याचा प्रॉब्लेम आल्यानंतर मी अरुण मुळकांशी चर्चा केली. ते मला म्हणले आपलं पाणी शिल्लक आहे मोटरा दोन असल्यावर तू घेऊन जा. तर मी त्यांच्या पाण्यावरती पहिलं पीक घेतलं मके.
हा पहिला लॉट गेला माझा मक्याचा. आणि ते मकेचं पीक घेतलं असता साधारणतः इथं सर्व प्रगतशील शेतकरी बसतात, तर एक मकेचं पीक जायला किती पाणी लागतं एक तुमच्या अंदाजे? 5 पाणी लागतं. आता मी माझ्या स्वतःच्या घरच्या विहिरीचं पाणी वापरले, आता माझी 4 पाणी झाले आणि मकेला झाले असतील बघा माझ्या माहितीप्रमाणे 7 तारखेला लावली होती, म्हणजे महिन्याच्या आसपास झाले, तर आतापर्यंत 4 पाणी लागले. आणि कमीत कमी माझ्या आत्ताच्या मकेचा ग्रोथ आहे फक्त 1 ते 1.25 फूट आणि आतापर्यंत मी 3 फवारण्या केल्या आणि वरखत पण टाकला. आणि त्यांच्याकडचं पाणी घेतलं मी त्यावेळेस माझ्या टोटल मकेला 5 पाणी लागले आणि फवारण्या फक्त 2 केल्या. एक फवारणी म्हणजे कशाची, तणनाशक, आणि दुसरी फवारणी म्हणजे आळीची, कारण की आता सगळीकडं केमिकल झाल्यामुळं तो प्रादुर्भाव आहे. तर आळीच्या एवढ्या 2 फवारण्या घेतल्या. आता मी 3 फवारण्या घेतल्या, म्हणजे झिंक म्हणा आणि 19-19 म्हणा, विथ युरिया टाकलाय आणि 15-15चे एका एकराला 2.5 पोते टाकले, तरी माझी मका फक्त 1च फुटानं वाढली. याचा अर्थ काय, तुम्ही पाणी जर चांगलं असेल बघा, म्हणजे शेतीला जर पाणी चांगलं असेल तर शेती उत्कृष्ट येईल. आणि आता असा विषय झालाय की त्या शेतीचा की जे आपले वरबे आहेत ना, वरबे असे वाईट पडायला लागले, म्हणजे काय व्हायला लागले, पांढरे पडायला लागले, म्हणजेच काय आहे, त्या पाण्यात क्षारचं प्रमाण जास्त आहे आणि ते पाणी घेतलेलं मी आधी त्याला 5च पाणी लागले. म्हणजे आता तुम्ही थोडं क्लायमेटचं म्हणू शकता किंवा काय, पण शेती पांढरी पडायला लागली ना, म्हणजे पोट काय लागलं, म्हणजे आम्ही आमच्या मुलांना शेती कशी देणार हा पण मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हे ह्याचा अनुभव मला आहे. आणि मामांचा रात्री मला फोन आला की म्हणजे अरे अशा असा विषय, मामा म्हणजे मी 100% बोलतो का, तर हा अनुभव मी घेतला, दुसऱ्यांना सांगणं आणि वैयक्तिक घेणं. आज आपण विचार करा, दवाखान्यात एवढं कोट्याने खर्च करतो आपण, मागं पुढं बघतो का, पण पिण्याचं पाणी 10 रुपयाची बिसलेरी जरी आपण फिरायला गेलो तर घेऊ शकत नाही, बरोबर आहे का? आपण काय म्हणतो 20 रुपये कशाला घालवायचे, पण त्यानंतर जर तुम्ही फिरून आला आणि आजारी पडला तर ते 500-1000 आवरत नाही आणि प्रकृती लवकर जागेवर यायची गरज नाही. त्यामुळे माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती, कमीत कमी 1 एकरापासून तुमचे 10 एकरापर्यंत शेती असू दे, कितीही शेती असू दे, जर शेती तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला जर द्यायची व्यवस्थित असेल तर 100% तुम्ही फिल्टर बसवून, आणि फिल्टर पाणी हे पिण्यालायक असतं, कारण मी ज्यावेळेस तिथं दारी धरत होतो त्यावेळेस मी स्वतः पाणी देतो, पण मी माझ्या विहिरीचं पाणी पिऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही हा फिल्टर बसवा अशी एक विनंती आहे. शेवटच्या त्याचे विचार असतात, बरोबर आहे. रामकृष्ण.
हा जो याने अनुभव सांगितला याच्यामध्ये पिण्याचा महत्वाचा, मी मुळी साहेबांनी मला सांगितलं होतं की त्यांच्याकडे जेव्हा लाईट जाते तेव्हा लाईट जातानंतर ते शेंदून पाणी काढतात, त्याच्यामध्ये आणि वॉटरच्या पाण्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, पिण्याच्या पाण्याचा चव पण बदलते. आणि हे सगळं यांचं 790 TDS पाणी आहे. मला मी पुन्हा पुन्हा दोन वेळा तुम्हाला ते 790 TDS पाण्याचं का सांगतोय, कारण ह्या पाण्याला कोणी खराब